Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपण आलेलो आहे पंढरपूरला, मी सांगितलंच तुम्हाला कालच्या लॉगमध्ये. तर आता आपण चाललो आहे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला. तर निघूया आपण दर्शनासाठी. आम्ही निघालेलो आता बाहेर. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी छान वाटतं, एकदम प्रसन्न. मोबाईल अलाउड नसल्यामुळे आता इथे जमा करतोय आम्ही. विठोबा माऊलीचं दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता हा मस्त 2 तास लागले आम्हाला. आता निघालेलो आहे. आता जेजुरीला जायचा प्लॅन आहे आमचा. आता नाश्ता करायला आलेलो आहे, नाद ब्रह्म इडली. आम्ही आता नाश्ता घेतलेला आहे, इडली सांबार वडा. छान आहे टेस्ट. पंढरपूरवरून दर्शन घेऊन निघालो आम्ही, आता जेजुरीला चाललोय. जेजुरीला आम्ही 15 मिनिटात पोहोचणार आहोत, पण भूक लागलेली आहे. आता आपण इथे हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. चला, मस्त पिठलं भाकरी आहे. आता जेवणासाठी पालक पनीर, शेवभाजी आणि तंदुरी रोटी मागवलेली आहे.
आज संध्याकाळी नाही ना, नको नको रे करू का?
टेस्टी शेवभाजी पण, पालक पनीर पण.
इरिटेक झील.
आता जेवणाची वेळ झालेली आहे. जेवण करून मग जेजुरीला दर्शनाला जाऊया.
नाही जीपे 200 काय.
रस मागवला होता. जेवण खूप छान होतं, मस्तपैकी जेवण झालेलं आहे आमचं. आता आता आपण जेजुरीच्या दर्शनाला जाऊया. जेजुरीला पोहोचलेलो आहे आपण, आता दर्शनासाठी जाऊया. वरती अशा पायऱ्या चढत जायचं आपल्याला आता.
इथून लाईन आहे आता. तर आज चंपाषष्ठी पण आहे आणि खंडोबाची यात्रा असल्यामुळे खूपच गर्दी आहे. तुम्ही बघू शकता, लाईन तर मंदिराच्या खूप बाहेरून आहे. किती वेळ लागतो आम्हाला दर्शनासाठी माहीत नाही. इथे खूप जण आपले घरचे देव घेऊन आलेले आहेत देवाच्या दर्शनासाठी. तर खूप ढोल आवाज येतोय आणि नवरदेव नवरी पण दर्शनासाठी आलेले आहेत. तर खूप गर्दी पण येते, तुम्ही बघू शकता. आणि आवाजही बघा, सगळेजण आपलं मनोकामना इथे पूर्ण करायला आलेले आहेत. इथे आपण आतमध्ये आता दर्शनासाठी आलेलो आहे, पण कॅमेरा अलाउड नाही आहे आता. दर्शन करून बाहेर आलेलो आहे आता. खूप गर्दी आहे, आम्हाला 2-2.5 तास लागलेले. ते सगळीकडे भंडारा उधळतात आणि पूर्ण आम्ही पण हळदीने भरलेलो आहे. तर दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतो नाशिकसाठी. छान मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. जेजुरीवरून निघालो आम्ही, आता नाशिकला चाललो आहे. तर आता 9:30 वाजले, जेवणासाठी थांबलो आहे आम्ही आता या हॉटेलला. थोडं ऑर्डर केला आहे आता, किंवा नूडल मागवलेले आणि फ्राईड राईस. आता निघालो नाशिकला, 1-1.5 तास लागेल आम्हाला अजून, 12 वाजता घरी जायला. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्ही घरी बसल्या विठोबा रुक्मिणीचं दर्शन घ्या. आणि नंतर जेजुरीला गेलो होतो आम्ही, तिथे तुम्ही खंडोबा रायांचं दर्शन घ्या. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.